20 डिसेंबर 2024 रोजी नूतन बहुउद्देशीय विद्यालयाच्या 1999च्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी स्नेहमिलनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी शाळेतील आजी माजी सेवानिवृत्त शिक्षकांना आमंत्रित करण्यात आले होते. कार्यक्रमासाठी 1999च्या बॅचचे जवळजवळ 60 ते 70 विद्यार्थी उपस्थित होते. सभागृहाच्या प्रांगणामध्ये विद्यार्थिनींनी सुरेख रांगोळीचे रेखाटन केलेले होते.
ताराशी सुरेख नक्षी.
सभागृहामध्ये व्यासपीठाच्या मागील बाजूमध्ये शाळेचा सुंदर फोटो असलेले व सिल्वर जुबली रियुनियन नावाचे बॅनर लावण्यात आले होते व पानाफुलांच्या माळांनी सुशोभित करण्यात आले होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सरस्वती पूजन व दीपप्रज्वलनासाठी सजावट करण्यात आलेली होती. कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व गुरुवर्यांचं पुष्पगुच्छ व औक्षण करून स्वागत करण्यात आले.
सर्वांनी बसून घ्या.
पूजन आणि दीप प्रज्वलनासाठी मी आपल्या शाळेतील सर्व गुरुवर्यांना विनंती करते की आपण दीप प्रज्वलन करावं.
मान्यवर गुरुवर्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व सरस्वती पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आदरणीय गुरुवर्यांचे भेटवस्तू आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
कुछ शब्दों से, कुछ फूलों से, कुछ प्रेम से है आपका स्वागत. कुछ शब्दों से, कुछ फूलों से, कुछ शब्दों से.
स्वागत गीताने उपस्थितांचे व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले व त्यानंतर शिक्षकांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर पद्मराज टेकावडे याने कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले.
1999 बॅचच्या स्नेहमिलन कार्यक्रमासाठी आपल्यासोबत जमलेले शाळेचे प्राचार्य भरत मस्के सर, आदरणीय गुरुजन वर्ग आणि
यानंतर कार्यक्रमाचा उद्देश आणि प्रेरणा तसेच विविध प्रसंगाचे विवेचन प्रशांत कुलकर्णी यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले.
म्हणजे 25 वर्ष झालेली आहेत आम्हाला शाळा सोडून. आणि आता योगायोग असा आहे की 20 डिसेंबर 20 डिसेंबर 2024, म्हणजे आपण कंप्लीट 25 वर्षानंतर ही रौप्य.
तसेच शाळेचे माजी विद्यार्थी भूषण ठाकूर, रमेश मगरे, पल्लवी भांडारकर, तृप्ती भावे, सागर पाले, पूनम खैरनार, सारिका ढोके, गजेंद्र चांदे, राकेश कुलकर्णी, प्रशांत वाघ, कुश राऊत, देवेंद्र पालकर, सोनवणे, ज्योती वाघ, अर्चना वानखेडे या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. ललिता पवार, उदयचंद्र दाभाडे, शशिकांत सदाशिवे, दीपक जाधव, विनोद साळवे, नील खंदारे, वैभव कागदे, चल अनभुले, वंदना सावंत, सुषमा लोकरे, सीमा जाधव, अनिता राजपूत, दीपाली बिरारे, लहाणे, रेखा जोगदंड, प्रीती बनकर, विजया केकान, लता मते, विद्या वांडेकर या विद्यार्थ्यांनी स्वतःचा परिचय करून दिला. राजश्री नलावडे हिने कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचलन केले. यानंतर शाळेचे प्राचार्य आदरणीय भरत मस्के सर यांनी शाळेची यशोगाथा, शैक्षणिक वाटचाल याविषयी माहिती दिली. त्याचबरोबर 99च्या बॅचच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
अतिशय चांगल्या प्रकारे करता येतात आणि तो कार्यक्रम चांगल्या प्रकारे सर्वांनीच घडून
आदरणीय औचार सर व आदरणीय भुई सर यांनी विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमामुळे त्यांचे भरभरून कौतुक केले. पाटील मॅडम यांनी विद्यार्थ्यांना जीवनात यशस्वी होण्यासाठी आवश्यक गोष्टींची माहिती दिली.
तर आयुष्यात माणूस कधीही मागे राहत नाही आणि
आदरणीय उगले सरांनी ज्ञानाच्या रुंदावणाऱ्या कक्षा आणि दिवसेंदिवस होणारा बदल याविषयी माहिती दिली.
मला तरी असं वाटतं, आमचं जे नॉलेज होतं ते नॉलेज ते आज तुमच्यामध्ये
आदरणीय नागरे सरांनी ज्या शाळेने आपल्याला यश संपादन करण्याचं सामर्थ्य दिलं अशा शाळेला कधीही विसरू नाही असे मार्गदर्शन केले.
या शाळेमध्ये शिस्त, ज्ञान आणि
आपले विचार बदलले आणि ते विचार बदलून त्यांनी मार्गक्रमण केलेलं आहे.
आदरणीय Bharambe madam, N K. Patil sir आणि गवई सरांनी विद्यार्थ्यांना आयोजनाबद्दल खूप खूप शुभेच्छा दिल्या.
परंतु खूप वैद्यकीय क्षेत्र 6000 वेगवेगळे जॉब आहेत आणि त्या वेगवेगळ्या जॉबमध्ये तुम्ही शिकले, रेडिओचं क्षेत्र असेल किंवा दुसरे डॉक्टर, इंजिनियर, मन भरून आलं.
आदरणीय सुतार मॅडम यांनी विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या 99च्या बॅचच्या विद्यार्थ्यांचे खूप खूप कौतुक केले.
आम्ही सतत विद्यार्थ्यांना सांगत असतो की खूप वैद्यकीय क्षेत्र आहे, आपण फक्त बोटावर मोजण्या एवढंच पाहतो.
यानंतर पद्मराज टेकवडे यांनी शिक्षकांचा शुभेच्छा संदेश वाचून दाखवला.
उज्ज्वल केले व त्याची जाणीव ठेवून शाळेप्रती
यानंतर रेखा पालवे हिने आपले मनोगत व्यक्त करून कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले.
सर्वांतर्फे खूप खूप आभार मानते. तर आमचे आभार त्यांच्यापर्यंत पोहोचले.
यानंतर विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन करून कार्यक्रमामध्ये रंजकता वाढवली.
ये चाबी तुम अपनी जेब में रखो पुत्र. अब ये ताला मैं चाबी तुम्हारी जेब से निकाल कर रखूंगा.
ऐ मेरे वतन के लोगो आणि राष्ट्रगीताने कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या शेवटी स्नेहमिलनाची ही शिदोरी सोबत घेऊन सगळ्यांनी स्नेहभोजनाचा आनंद घेतला आणि कार्यक्रमाची सांगता झाली.